जुन्नर गणेशखिंडच्या धोकादायक वळणावरती एक पिकअप पलटी झाली आहे. या पिकअपमध्ये एकूण 10 ते 12 प्रवासी होते. यामध्ये 7 ते 8 प्रवासी सुखरूप आहे आणि 2 ते 3 प्रवाशांना गंभीर अशी दुखापत झाली असून त्यांना पुढील उपचारासाठी दवाखान्यामध्ये पाठवले आहे. जुन्नर गणेशखिंड रोडवरती या धोकादायक वळणावरती अनेक वेळा अपघात होत असतात, परंतु प्रशासन याकडे लक्ष देत नाही आहे. या ठिकाणी अनेक वेळा या संरक्षण कठाड्याची बांधणी करावी अशी मागणी देखील करीत आहे, परंतु या मागणीला देखील दुजोरा देत आहे. या ठिकाणी वारंवार अपघात होत असतात, परंतु तरी देखील प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करत आहे. लवकरात लवकर या ठिकाणी संरक्षण कठाडा बांधावा आणि अपघातांचं प्रमाण या ठिकाणी कमी होईल असं देखील प्रवाशांचं म्हणणं आहे. चालकाचे ब्रेक फेल झाल्यामुळं हा अपघात घडल्याचे प्रथमदर्शी यांनी सांगितले आहे. जुन्नर गणेशखिंड रोडवरती वारंवार होणारे अपघात याला जबाबदार नेमकं कोण हा प्रश्न नेमकी आता उपस्थित होत आहे. लवकरात लवकर या ठिकाणी संरक्षण कठडा बांधावा व अपघाताचे या ठिकाणी प्रमाण कमी होईल असे देखील स्थानिकांनी बोलले आहे. ही पिकअप बुलढाण्यावरून या ठिकाणी आली होती. रिटर्नचा प्रवास करत असताना हा अपघात झाल्याची माहिती समजते आहे. सगळे प्रवासी सुखरूप आहे.